नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर तालुक्यात सोनसाखळी चोरांचा उपद्रव, नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. शहापूर तालुक्यात वासिंद व इतर परिसरात सध्या सोनसाखळी चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने विविध ठिकाणी नागरिकांसाठी आणि विशेषतः महिलांसाठी सावधगिरीचे संदेश असलेले बॅनर लावले आहेत. वासिंद शहरातील मुख्य चौक, गल्ल्या, बाजारपेठा तसेच रहदारीच्या प्रमुख ठिकाणी हे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरद्वारे नागरिकांना स्वतःच्या सुरक्षिततेसाठी सतर्क राहण्याचा आणि सोनसाखळी चोरी टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस प्रशासन सोशल मीडियाचा वापर करून देखील नागरिकांना सतर्क करत आहे. महिलांनी गर्दीच्या ठिकाणी जाण्याच्या वेळी दागिने न वापरणे, सतत आजूबाजूच्या परिस्थितीवर लक्ष ठेवणे आणि संशयास्पद व्यक्ती आढळल्यास त्वरित पोलिसांना कळविण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सोनसाखळी चोरी रोखण्यासाठी आम्ही नागरिकांच्या सहकार्यावर भर देत आहोत. चोरांवर वचक बसवण्यासाठी ठिकठिकाणी गस्त वाढविण्याच्या उपाययोजना करत आहोत, असे वासिंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी श्री हर्षवर्धन बारवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. IndiaNews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
रोख रक्कम ठेवणं, यामुळं ह्या मालमत्तेसंबंधीचे गुन्ह्यांमध्ये चोरांना किंवा अशा ज्या घटकांना आयती संधी मिळते. महिलांनी विशेषतः दक्षता घ्यावी. आपलं सोन्याचं जास्त प्रदर्शन होणार नाही, जेणेकरून जर चेन स्नॅचिंग किंवा घरफोडी असले प्रकार होणार नाहीत आणि आपली मालमत्ता किंवा आपण जे कष्टाने कमवलेलं आहे ते व्यवस्थितरित्या राहील. तर माझी विनंती राहील महिला वर्गाला किंवा सगळ्या पुरुषांनासुद्धा, आपल्याजवळचं सोनं असेल किंवा पैसे असतील तर जर बँकेमध्ये लॉकर खोलून ठेवलं किंवा बँकेमध्ये खातं खोलून ठेवलं तर तेच अधिक सुलभ होईल. आणि जास्तीत जास्त फक्त काही कार्यक्रमाला किंवा कुठं कशाला जर फक्त सोन्याचे दागिने वापरले तर बरं राहील. दररोजच्या वापरामध्ये कमीत कमी जर वापर केला किंवा काही बनावट पद्धतीचं वापरलं तरी चालू शकतं, पण जर कष्टाची अशी जर जास्त प्रमाणात गेलं तर मिळणं थोडंसं अवघड होतं, फार क्लिष्ट आणि वारंवार दररोज दररोज गुन्हे घडतायत. तरी माझी सर्व समाजाला सुद्धा विनंती आहे, आम्ही सुद्धा वाशिंद शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी असे फ्लेक्स पण तयार करून लावलेले आहेत की महिलांनी आपल्या दागिन्यांची काळजी घ्या, महिलांनी जागरूक व्हा किंवा आपल्या मालमत्तेचं आपण रक्षण आपण करू शकतो. पोलिसांनासुद्धा सहकार्य आपल्या जनतेकडनं होण्याची अपेक्षा व्यक्त करतो. काही संशयित लोक किंवा काही नंबर प्लेट नसलेली वाहनं असतील किंवा काही संशयित आपल्या परिसरामध्ये दिसून आले तर तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क करा. आम्ही तात्काळ त्यांच्यावर कायदेशीर आणि कठोर कारवाई करू, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये असे चोऱ्या करणारे, चेन स्नॅचिंग किंवा घरफोडी करणारे चोर मिळून येणार नाही किंवा त्यांची येण्याची इथं या ठिकाणी डेअरिंग होणार नाही, या दृष्टीने आपण काळजी घेतली पाहिजे.
खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.